नमस्कार. तुमचाही चेहरा आणि मानेचा रंग वेगळा वेगळा दिसत आहे का? म्हणजे चेहरा गोरा दिसत आहे पण तुमची मान काळी दिसत आहे. या गोष्टी तुमच्यासोबत पण होत असतील तर आपण कोणते कोणते प्रोडक्ट्स आपल्या मानेसाठी वापरू शकतोय आणि कुठल्या कुठल्या घरगुती टिप्स आपण करू शकतोय, आजचं सेशन हे नक्की पूर्ण बघा. मान काळी पडणं तर खूप वेळेस बरेच जण काय करतात, चेहरा व्यवस्थित धुत आहे, दिवसातून दोन ते तीन वेळेस चेहरा धुतात पण मान मात्र ते धुत नाही. आणि बऱ्याच वेळेस असं पण होतंय की काही काही महिला म्हणा किंवा पुरुष म्हणा फक्त चेहऱ्याला क्रीम लावतात आणि मानेला क्रीम पावडर लावत नाही, त्यामुळे मान जी आहे तर ती मान काळी पडत चालते. म्हणून आपण जर मान आपल्याला गोरी करायची असेल तर आपण प्रोडक्ट्स कुठले वापरू शकतोय ते आधी सांगते आणि मग घरगुती उपाय पण सांगते. तुम्ही निग्रीफिक्स ही क्रीम वापरू शकताय. फिक्स डर्मामध्ये निग्रीफिक्स नावाची एक क्रीम आहे. तुमची मान कितीही काळी असेल, तुमच्या मानेवर काळे काळे चट्टे जरी पडलेले असतील तर तुम्ही निग्रीफिक्स लावू शकताय. लक्षात घ्या, निग्रीफिक्स हे एक स्ट्रॉंग केमिकल क्रीम आहे जी तुम्ही चेहऱ्याला नाही वापरू शकत आहात. तुम्ही फक्त अंडरआर्म्स आणि मानीला ह्या दोनच ठिकाणी हे तुम्ही लावू शकताय. तर मानीला आणि अंडरआर्म्स तुमचे खूप काळे झालेले असतील तर फिक्स डर्माची निग्रीफिक्स क्रीम आहे जी तुम्हाला एक ऑप्शनल म्हणून छान आहे. दुसरं म्हणजे तुम्ही एव्हर यूथचा जो स्क्रब आहे त्या स्क्रबनी सुद्धा तुम्ही तुमची मान घासून काढू शकताय, त्यामुळे सुद्धा तुम्हाला एक चांगला रिझल्ट मिळणार आहे. स्क्रब केल्याने मानेवरची डेड स्किन निघत राहते आणि त्याच्यामुळे सुद्धा तुमची मान उजळायला सुरुवात होते. याचबरोबर प्रोडक्टमध्ये बघायला गेलं तर आपण A H A B H A सिरमसुद्धा तुम्ही तुमच्या मानेला लावू शकताय. रात्री झोपताना मान स्वच्छ धुवायची आणि त्याला तुम्ही सिरम लावू शकताय. पिलग्रीममध्ये हे सिरम अवेलेबल आहे. रेड कलरचं सिरम असते, रेड कलरचं एक लिक्विड असते. तुम्ही रात्री झोपताना मान स्वच्छ करून तुम्ही ते सिरम लावून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही ते सिरम वॉश केलं की तुमची मान दोन ते तीन वॉशमध्ये बऱ्यापैकी छान झालेली असते. याचबरोबर एन कॅफेनमध्ये सुद्धा तुम्हाला एक बॉडी स्क्रब पावडर मिळते, ती लावल्याने देखील सुद्धा तुमची जी मान आहे तर ती मान बऱ्यापैकी लवकरात लवकर गोरी व्हायला सुरुवात होते. हे झाले प्रोडक्ट. पण आपण घरच्या कुठल्या गोष्टी करू शकतोय? घरच्या गोष्टींमध्ये अगदी एक सिंपल गोष्ट आहे आणि ती गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. कच्चं दूध हे एक खूप चांगलं क्लिन्झर आहे, त्यापेक्षा चांगलं क्लिन्झर दुसरं कुठलंच नाही आहे. दूध आणल्यावर ते तापवण्याच्या आधी थोडं वाटीत काढून घ्या आणि त्या दुधामध्ये कापसाचा बोळा घालून तुमची मान स्वच्छ पुसून काढा. तुमची मान बऱ्यापैकी लवकरात लवकर क्लिअर होईल. एक ते दीड आठवड्यामध्ये तुम्हाला तुमच्या मानेचा रंग जो आहे तर तो बदलताना दिसेल. याचबरोबर आणखीन आपण काय काय करू शकतोय, तर तुम्ही दोन चमचे मसूरची डाळ आणि त्याच्यामध्ये एक चमचा तांदूळ टाका आणि मिक्सरमध्ये याचं एक बारीक पावडर करून घ्या आणि त्याच्यामध्ये तुम्ही दूध टाकून त्याने तुम्ही तुमची मान घासून काढा. हा एक नॅचरल स्क्रब आहे जो तुम्ही घरच्या घरी बनवू शकताय, यामुळे सुद्धा तुम्हाला एक चांगला रिझल्ट मिळेल. अशाच आणखीन सेशनसाठी आमच्या ह्या पेजला नक्की आणि नक्की फॉलो करा. रोज दुपारी तीन वाजता ना फ्री लाईव्ह सेशन्स असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमची पण तब्येत उन्हाळ्यामध्ये खूप वाढत चाललेली आहे का?
यावरचं सेशन असणार आहे. ज्यांनाही सेशन अटेंड करायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. आणि मी लहान मुलींसाठी मेकअप घेऊन आलेली आहे की तुम्ही तुमच्या लहान मुलीचा मेकअप कसा कराल, मुलींचे केस छोटे असताना तुम्ही त्यांची हेअरस्टाईल कशी करायची, मुलींना कुठले प्रोडक्ट वापरायचे, आपले प्रोडक्ट कसे कन्व्हर्ट करून आपण लहान मुलींना वापरायचे, यावरचं उद्याचं सेशन असणार आहे. सोमवारी हे सेशन आहे, दुपारी दीड वाजता हे सेशन असणार आहे. लाईव्ह सेशन आहे, ज्याचं रेकॉर्डेड सुद्धा तुम्हाला मिळेल. फी फक्त एकोणपन्नास रुपये आहे. ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला double seven double five nine two five three seven zero किंवा nine three zero nine eight two nine five six two ह्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. Thank you.